नागपूर जिल्ह्यातून एक अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. रामटेक तालुक्यात शेतात काम करणाऱ्या एका महिलेवर वाघाने केलेल्या हल्ल्यात तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्याअंतर्गत येणाऱ्या पवनी वन विभागाच्या एक संघ नियंत्रण कक्षातील सिल्लारी परिसरात 6 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली. संगीता गोपीचंद वघारे, वयवर्ष अंदाजे 40 ते 42, या शेतात काम करीत असताना अचानक दबा धरून बसलेल्या वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. हल्ला इतका भीषण होता की संगीता वघारे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. संगीता वघारे या मूळच्या पारशिवनी तालुक्यातील नयाकुंड गावच्या रहिवाशी होत्या. सध्या त्या कामानिमित्त सिल्लारी येथे वास्तव्यास होत्या. घटनेची माहिती मिळताच वन विभाग आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह देवलापार येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आलाय. या घटनेनंतर परिसरातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केले आहे. दरम्यान, वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी वन विभागाकडून पुढील तपास आणि उपाययोजना सुरू असल्याची माहिती आहे.